हां, नमस्कार. मी रवींद्र मधुकर देशपांडे, प्राथमिक शिक्षिका शिक्षक. साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये मला कावीळ झालं. मग आम्ही तिथल्या डॉक्टरांचे औषधं वगैरे घेतले, पण काही फरक पडत नव्हता. मग डॉक्टर मल्हार यांचे आयुर्वेदिक औषधं सुरू केल्यानंतर साधारणतः तीन ते तीन आठवड्यानंतर त्या कावीळचा म्हणजे कावीळ गेलं आणि त्यानंतर मग माझ्याकडनं त्यांनी पथ्य सांगितले होते, ती पथ्य काही पाळली गेली नाही. अपथ्य झाल्यामुळे साधारणतः एक महिन्यानी मला लो शुगर झाल्यामुळे धुळ्याला ॲडमिट करावं लागलं. तिथे पाच सहा दिवस राहिल्यानंतर पुन्हा प्रकृती बरी झाली आणि मी घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा एक दीड महिना त्या कालावधीत डॉक्टर मल्हार यांचे औषधं सुरूच होते. नंतर एखाद महिना गेल्यानंतर पुन्हा मला लो डायबिटीजचा त्रास झाला आणि पुन्हा आणि पॅनक्रियाटिस झाला. मग पुन्हा मुलांनी, मोठ्या मुलांनी मला धुळ्याला ॲडमिट केलं. तिथे चार पाच दिवस राहिलो. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तब्येत खूपच खराब आहे, तुम्ही इथून घेऊन जा. त्याच वेळी डॉक्टरांनी सांगितलं की यांना liver cirrhosis आणि pancreatitis, त्याबरोबर डायबिटीस असे झालेले आहेत. औषधं आयुर्वेदिक चालूच होते. मग मुलांनी पुण्याला आणलं, रुबीला ॲडमिट केलं. एक दिवस तिथे राहिल्यानंतर पुन्हा के एमला ॲडमिट केलं आणि के एमला डॉक्टर रासने आणि डॉक्टर शहा यांच्या देखरेखीखाली साधारण दहा दिवस माझ्यावर उपचार केले आणि माझी प्रकृती थोडी बरी झाली. त्यानंतर मग त्यांनी साधारण आणखी चार पाच दिवसांनी मला घरी सोडलं. घरी आल्यानंतर परत आठ दिवसांनी आम्ही चेकअपसाठी केलं असता डॉक्टरांनी की पॅनक्रिएटिस आणि त्या लिव्हरजवळ एक जमा झालेलं होतं ते काढण्यासाठी ऑपरेशन सांगितलं. मग परत घरी आलो, टेस्ट केल्या, सी टी स्कॅन केला. मग Doctor Malhar Nesari यांच्याकडे परत गेलो तर ते म्हटले की मला पंधरा ते तीन आठवड्याचा वेळ द्या, मी औषधं देतो आणि मग ऑपरेशनचं बघू. मग त्यांच्या औषधं घेतल्यानंतर साधारण पंधरा दिवसांनी पोटामध्ये जो जलोदर होता, हात पाय सुजलेले होते, ते सगळं म्हणजे प्रकृती अगदी व्यवस्थित झाली, सूज उतरली, चालायला सुरुवात झाली. नाहीतर सुरुवातीला चालता येत नव्हतं. आणि मग परत तीन आठवड्यांनी, साधारण तीन आठवड्या ते महिन्याने परत सी टी स्कॅन केला आणि डॉक्टर आसनेंकडे गेलो. त्यांनी सांगितलं की अप्रतिम फरक पडलेला आहे. आम्ही मला इत म्हणजे खरंच नवल वाटलं की बा आयुर्वेदिक औषधांमध्ये किती ताकद असते. त्यांनी आश्चर्य व्यक्त केले की म्हणे एवढी फास्ट रिकव्हरी होऊ शकत नाही. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी चेकअप केलं, त्यांनाही आनंद झाला. म्हणे मुलांनी आणि डॉक्टरांनी चांगलं तुमची काळजी घेतली आहे, आता यापुढे व्यवस्थित राहा, पथ्य पाळा, बाहेरचं काही खाऊ वगैरे नका. आणि अशा प्रकारे माझी प्रकृती एकदम ठणठणीत झाली. आता चालतो व्यवस्थित. तर परत एकदा खरंच आयुर्वेदाला धन्यवाद देतो आणि Doctor Malhar Nesari यांना धन्यवाद देतो माझं जीवन वाचवल्याबद्दल.